हे माझं घर आहे आणि हे माझ्या मैत्रिणीचं मितूचं घर आहे. हे माझ्या घरापासून साधारण दोन किलोमीटर दूर आहे. मी मितूला फोन केला आणि म्हटलं, अगं माझ्या घरी येतेस का, आपण खेळू. तर मितू म्हणाली, हो हो, हे बघ, लगेच निघाली. मग मितू घरातून बाहेर आली, तिने सायकल काढली आणि आपला प्रवास सुरू केला. पण मितू माझ्या घरी थांबलीच नाही. तिला आईस्क्रीम खायची इच्छा झाली. आईस्क्रीमचं दुकान तर इथे आहे, माझ्या घरापासून आठ किलोमीटर दूर. तर मितूनी काय केलं, ती माझ्याकडे न थांबताच सरळ आईस्क्रीमच्या दुकानात गेली आणि मला सांगितलं सुद्धा नाही. मी वाटच बघत बसले ना. तर मितूला तिच्या घरापासून दुकानापर्यंत पोचायला एक तास लागला. मग दुकानातून तिने आईस्क्रीम घेतलं आणि मग परत फिरून माझ्या घरी आली. आणि आता हा आठ किलोमीटर प्रवास पूर्ण करायला तिला एक तास लागला. तर म्हणजे लगेच निघते असं म्हटल्यावर दोन तासांनी माझ्या घरी पोहोचली मितू. आता या सगळ्यातला सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की मितू हा सगळा प्रवास किती पटकन, किती लवकर करत होती. तर याचं उत्तर काढायच्या दोन पद्धती आहे. पहिली पद्धत म्हणजे मितूची चाल काढणे. चाल किंवा speed काय असते हे तुम्हाला माहितीच आहे. चाल म्हणजे एकक वेळेत किंवा एकक कालावधीत किती अंतर पार केलं याचं मापन. तर चला आता आपण मितूची चाल मोजू. तर आपल्याला आता पूर्ण प्रवासात कापलेलं अंतर पाहिजे. पूर्ण कापलेलं अंतर किती आहे? हे आधीचे दोन किलोमीटर, नंतरचे आठ किलोमीटर, म्हणजे आठ आणि दोन दहा, दहा किलोमीटर घरापासून आईस्क्रीमच्या दुकानापर्यंत. तर दहा किलोमीटर अधिक हे परत येतानाचे आठ किलोमीटर, तर एकूण कापलेलं अंतर आहे डी, म्हणजे दहा अधिक आठ म्हणजे अठरा किलोमीटर. आता हे करायला किती वेळ लागला? घरापासून आईस्क्रीमच्या दुकानात जायला एक तास लागला आणि आईस्क्रीमच्या दुकानापासून माझ्या घरी यायला अजून एक तास लागला. तर पूर्ण वेळ झाला टी म्हणजे दोन तास. तर मग चाल काढण्यासाठी ह्या अंतराला भाग द्यायचा वेळेने, म्हणून चाल बरोबर अंतर भागीला वेळ. इथे अंतर आहे अठरा किलोमीटर आणि वेळ आहे दोन तास. हे सोडवल्यावर आपल्याला काय मिळतं? मितूची चाल आहे नऊ किलोमीटर प्रति तास. पण मग आता स्वतःला विचारा, मितूने दर तासाला नऊ किलोमीटर इतका प्रवास केला का? नाही. पहिल्या तासात ती दहा किलोमीटर प्रवास केला आणि दुसऱ्या तासाला तिने आठ किलोमीटर प्रवास केला. पण मग हे नऊ किलोमीटर प्रति तास कसं काय आलं? याला म्हणतात sarasari chaal. आता सरासरी म्हणजे काय? आता लक्षात घ्या, आधीच्या तासात मितूची गती जरा जास्त जलद होती, या नऊ किलोमीटरपेक्षा जरा जास्त जलद होती. किती होती? दहा किलोमीटर प्रति तास. आणि मग ह्या नंतरच्या तासात मितूची चाल थोडी कमी जलद होती, नऊ किलोमीटरपेक्षा थोडी कमी म्हणजे आठ किलोमीटर प्रति तास अशी होती. पूर्ण प्रवासात तिची चाल समान कधीच नव्हती.
तरीही संपूर्ण प्रवासातली चाल काढण्यासाठी पूर्ण अंतर आणि पूर्ण वेळ हेच वापरले जातात आणि म्हणून हे गृहीत धरलं जातं की ताशी नऊ किलोमीटर प्रवास केला आहे आणि म्हणून त्याला सरासरी म्हणतात. याचा अर्थ असा की मितूने ह्या समान चालीने म्हणजे नऊ किलोमीटर प्रति तास याच चालीने जरी पूर्ण प्रवास केला असता तरी सगळा प्रवास करायला तिला तितकाच वेळ म्हणजे दोनच तास लागले असते. आता चालीचं एकक आपण बघू शकतो की किलोमीटर प्रति तास असं आहे, पण हे प्रमाण एकक नाही आहे. चालीचं प्रमाण एकक मीटर प्रति सेकंद हेच आहे. आता मितूच्या प्रवासाची जलदता बघण्याची दुसरी पद्धत पाहूया. आता मितू किती जलद आहे हे सांगणारी दुसरी गोष्ट म्हणजे वेग. आता चाल आणि वेग ह्यांच्यामध्ये छोटासा फरक आहे. चाल म्हणजे एकक कालावधीत कापलेलं अंतर, पण वेग म्हणजे एकक कालावधीत झालेलं wisthapan. म्हणजे एखाद्या वस्तूची किंवा व्यक्तीची जागा किंवा ठिकाण एकक वेळेत किती बदललं याचं मापन. तर इथे आपण अंतराच्या ऐवजी जागेतील बदल मोजतो. आता सुरुवातीला मितू कुठे होती? ती तिच्या घरी होती. ही आहे तिची आरंभीची जागा. आणि मग पूर्ण प्रवास करून दोन तासानंतर मितू कुठे पोचली? इथे, जे आहे माझं घर. तर मितूच्या जागेतील बदल किती झाला? मितूच्या आधीच्या आणि नंतरच्या दोन्ही ठिकाणांमध्ये किती बदल झाला? फक्त दोन किलोमीटर. याला म्हणतात wisthapan. एस बरोबर दोन किलोमीटर. आता नेहमी विस्थापनाबद्दल बोलताना दिशेचा उल्लेख केलाच पाहिजे, कारण जागेतील बदलाबद्दल बोलताना हे महत्त्वाचं असतं. मितू दोन किलोमीटर आधीच्या जागेपासून वेगळीकडे गेली, पण कोणत्या दिशेला गेली हे तितकंच महत्त्वाचं आहे. उजवीकडे, डावीकडे, वर. आता वर जाणं तर शक्य नाही म्हणा, पण आपल्या या उदाहरणात मितू दोन किलोमीटर उजवीकडे गेली आहे, कारण माझं घर तिच्या घरापासून उजव्या दिशेला आहे. आणि मग तसंच पुढे पूर्ण प्रवासासाठी किती वेळ लागला? तर टी बरोबर दोन तास. चला तर आता वेग काढूया. वेग म्हणजे काय? एकक कालावधीत झालेलं wisthapan. तर मग wisthapan भागीला वेळ. wisthapan किती आहे बरं? दोन किलोमीटर आणि वेळ दोन तास. याला सोडवल्यावर आपल्याला काय मिळतं? एक किलोमीटर प्रति तास उजवीकडे. आता इथेही खरं तर एक किलोमीटर प्रति तास अशा पद्धतीने तिची जागा बदलत नाही आहे, पण म्हणूनच हा जो आपण वेग काढला ते मूल्य sarasari मूल्य आहे. आणि आता चालीप्रमाणेच इथेही याचं एकक आहे किलोमीटर प्रति तास, पण याचं प्रमाण एकक आहे मीटर प्रति सेकंद. आता तुम्ही किती अंतर किती लवकर कापलाय ह्याचा विचार करत असाल तर तुम्ही चालीबद्दल विचार करताय, पण तुम्ही जर माझ्यासारखे असाल जे आपल्या मैत्रिणीची वाट बघतात आहे की इतका वेळ झाला का नाही आली, तर तुम्ही तिच्या वेगाचा विचार करताय. आणि या दोन्हीमधला दुसरा फरक म्हणजे चालीला कधीही दिशा नसते, पण वेग सांगताना दिशा ही नेहमी सांगितलीच पाहिजे. चला तर मग इतक्या वेळ वाट पाहिल्यानंतर मलाही आईस्क्रीम मिळालंच ना, त्यामुळे काय मज्जाच मज्जा.